सुप्रभात मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण आलेलो आहोत या तुरीच्या शेतामध्ये.
शेतात.
तर आज तुरीचं तूर काढण्यासाठी ना आपण मशीन आलेलं आहे, हार्वेस्टर.
वहिनी, माझ्या वहिनीचं शेत.
हां, तर माझी छोटी वहिनी आहे ज्योती, तिच्या तिचं माहेरचं हे शेत म्हणजे समोरच आहे. इथे इकडे दीपक राहतो. जो माझ्या आईचं घर इकडे आहे समोर, तिकडे आईचं घर आहे आणि त्याच्या समोरच हे माझ्या छोट्या वहिनीचं माहेरचं. तर तिचं माहेरची शेती आहे. हे आई आहे, वहिनीची आई आहे. आणि हे आता त्यांनी तूर लावलेली आहे ना शेतामध्ये, तर ते आता ते मशीन आलेलं आहे. हम्म. तूर काढण्यासाठी डायरेक्ट, म्हणजे असं तूर आहे ना वरूनच कापली जाते आणि मग तूर त्याच्यामध्ये जमा होते. जसं आपण गव्हाचं बघितलेलं ना मशीन त्याप्रमाणे, पण तसं नाही, हे जरा वेगळंच आहे. हे वरून कट होतंय सगळं, शेंडे शेंडे सगळं काढतंय, खाली तसेच राहतात काड्या आणि तूर एका साईडला येणार. आता हे बघा, बघूया आपण कसं घेतंय बघा.
अरे पपईचं झाड नाही का?
जाईल पपईचं झाड जाईल हे.
जाणार. हा? हे पपईचं झाड नाही.
ते तोडायला पाहिजे ना, पपईचं झाड तोडून टाक.
काड्या उपसा उपसायला येते का उपसायला?
उप उपास उपास हा तोड तोड.
हा. अरे
हा मग ते कारण की त्याच्या आतमध्ये जाईल ना. हे बघा मशीन
Harvester machine आहे.
पुढे टाकून देते ते, ते पुढे टाकायचं सार्थक, ते पुढे टाक. हे हे आता हे टर्न घेत आहे. तूर आहे ना वाळल्याच्या नंतर हे मशीन बोलवायचं डायरेक्ट, ह्याच्यामधून तूर बाहेर पडते. हे तुरीची झाडे बघ.
याच्यात तुरीचा कचरा बाहेर पडतो सगळं पानांचा. आणि तूर आहे ना दुसऱ्या साईडला ती जमा होते. आता आपण तूर जमा होईल ना ते पण बघूया. हे बघा असं कापलं जाते. असे तुरीचे आहे ना वरचे वरचे शेंडे, हे सगळे तूर आहे.
हा, ते म्हटलं होतं मी त्याला.
ही तूर आहे, ही तूर आहे ना, हे ना इथून असं इथूनच इथूनच तोडते मशीन, इथून तोडते.
इळा आण तिथून. ते कापावं लागेल इकडले साईड. इळा इळा.
आता एक राऊंड होईल फक्त.
हा, झालं, संपलं.
हा मग संपलं.
हे काढा तर हे कापून घेतलं म्हणजे निघून गेलं.
हा आता ही ही लाईन झाली कट करून. ही लाईन आता पूर्ण कट करून झाली आहे. आता ही फक्त मधली लाईन राहिली आहे.
हा.
मामी माझ्या माझ्या मामी इथे ऋषी ऋषी हेल्प करायला आलाय, मदत करायला आलाय.
चुकून कापायला
आता हा पुन्हा पोलीसमध्ये झालाय, पुन्हा पोलीस भरती झालाय.
राहिलं ना ते काढा तर कापावं लागेल ते इकडून राहिलेलं काही.
आता ट्रेनिंगला जाईल.
उठते आणि तिथे इकडे इकडे लुटी आणि तिकडून लुटी.
कुठे आहे तुझं ट्रेनिंग सांगितलं?
नॉनव्हेज.
नॉनव्हेजला. बाळू आमचं मामांचा मुलगा. <laughs> मामांचा मुलगा, मामी, माझा तो भाचा, <laughs> हा एक भाचा साहेब.
आमचं निघालं
आणि हा सार्थक कुठे गेला?
तो हे आणायला.
हा आणायला गेला. तूर चांगली आहे.
हा गावठी
हम्म गावठी तूर आहे.
लाल तूर आहे नाही?
लाल
हा,
हम्म लाल तूर आहे, गावठी तूर आहे.
यांच्यासारखीच आहे.
त्यांच्यासाठी.
आता मशीन येईल
ही चांगली होती.
ते उद्या काढू म्हणजे उद्या नको भाऊ
इकडे.
नको बाबा, आणि उद्या
मनात
नाही ना, त्याच्या घुगऱ्या चांगल्या होत्या लालच्या ना.
हम्म हम्म तूर मस्त आहे एकदम. तूर छान.
उद्या काय या बाया का
बरं झालं आज मशीन आलंय ना, होऊन गेलं.
हा, हे काय आबळ येते. पाऊस सांगितलाय,
सांगा माग पाऊस झाला
त्याच्यामुळेच म्हणलं.
पाऊस सांगितलाय का तुम्ही?
त्यांचं काय तासावर असतं?
नाही नाही नाही, एक वर आहे.
एक
एकरावर. आणि ह्याच्यामध्ये फक्त गहू आणि तूरच होते ना?
हा,
हम्म हे मकाला नाही चालणार.
नाही.
हम्म गहू होणार याच्यामध्ये आणि तूर होणार.
तिकडून पडेल का?
आता आपण मशीन आलं ना तूर बघूया आता किती निघाली तूर ते बघूया आपण.
काढावं.
बघा तर मैत्रिणींनो, आता आपली तूर ना काढून झालेली आहे. आता हे मशीन आलेलं आहे, हे बघा.
पुढे
मागे आपली तूर काढून झाली आहे. आता त्या मशीन मध्ये तूर आहे, हे सगळं पूर्ण सोंगून झालंय. आता तूर पूर्ण सगळी काढून झाली आहे. हा, आता आपण तिकडे जाऊया, त्याच्यातून तूर निघेल. चला, मामाचा मुलगा बाळू, त्याचा मुलगा सार्थक आणि मामी पाठीमागून येत आहे. चला मैत्रिणी, हे बघा हरभरा, मामींच्या शेतातला हरभरा किती छान आलाय. आता अजून त्याला घाटे आले नाही, फुलं आलेली, आता घाटे येणार त्याला. हरभरा मस्त लागतो आणि त्याची भाजी पण खूप छान लागते पानांची, पाथरीचीच भाजी सगळी. आता घाटे यायला सुरुवात झाली, फुलं आली आहेत ना. आहेत का घाटे? नाही ना, कोवळे. हम्म, त्याच्यात दाणे नाही भरलेले अजून, कोवळे आहेत अजून, एकदम कोवळे, त्याच्यात दाणे भरलेले नाही. घोसाळ्याचं वेल.
हा, बरं आहे, बरं आहे.
बरी आहे, बरी आहे, बरी आहे. <laughs> हा हा, म्हणून आले. हा, देवाला जायचंय ना म्हणून आले. हम्म,
ते घर दाखवतो.
आता आलेलो आहे आपण इकडे. आता ती तूर किती निघाली ती बघूया, ती तूर कुठून निघते ते बघूया. चला
ते बघ काढलं गेले. अरे बापरे, ते सगळं राहिलं आता. ते बघ खाली काढलं.
बघा तूर बाहेर.
मोठे मोठे काय दोघं जण इकडे धरा, दोघं जण धरा इथं.
चांगला आहे. क्वालिटी पाय.
हम्म, गावठी आहे ना तू. ते का त्याच्यात अडकलेली ते काढताय, त्याच्यात राहिलेली काढतायत ना.
हा,
इथे येतो पटक.
इथं राहू दे बाजू, टाका
तीन साडेतीन.
मामी आहेत माझ्या सार्थक.
बाजूला. हा, बाजूला कवळं मवळं असलं तर.
हा, चांगले निघाले पण तुरी किडलेली नाही, चांगली तूर आहे.
हा, दे देव म्हणाले बिचारी.
हम्म. मस्त आहे.
म्हातारा आजारी होता त्याच्या.
बघा तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली ही तूर झालेली आहे.
अजून पाचशे दोनशे.
तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
निम्म्याच्या पुढे किड होती. एवढ्या याच्यात तेवढी भरपूर हं?
या मशीनला काय हार्वेस्टर, या मशीनला हार्वेस्टर बोलतात. आपली ही तूर झाली. एवढं करायचे यांनी तीन हजार रुपये घेतले. तीन हजारामध्ये आपली ही तूर पूर्ण बनवून आणून दिली.
मागे बघ मामा, पाठीमागे
मशीन निघाली.
बायाने आपल्याला जाऊन सुरुवात
हम्म, तूर बनवून तयार झाली.
बायाने एवढं जाऊन नाही जमत.
किती महिन्याचं पीक आहे वहिनी, मामी हे?
पाच सहा महिने लागत आहे.
पाच सहा महिन्याचं, सहा महिन्याचं पीक आहे तुरीचं.
पाच सहा महिने.
मग परत उपने राहणार, परत गोळा करा, परत झाका.
हा, वाळा.
ते नाही उद्या काढू म्हणून नका नका उद्या काढू.
चला तर मैत्रिणींना धन्यवाद. मस्त मस्त तूर तयार झाली आहे. आणि एका तासामध्ये तूर तयार झाली ना बाळू आपली?
ऊन द्यायची गरज नाही याला. हा.
एक तासात, एका तासात झाली तूर
हा, या तासात.
नाही नाही, ऊन द्यायची गरज नाही ना याला आता.
तयार. हम्म.
नाही, कापावं लागेल,
ऊन द्यायची गरज नाही. हा, कापावं लागेल.
हा, मग ऊन द्यावा लागेल ना.
वाळवावं लागेल अजून. एक.